तुम्ही आमच्यात आला आहात, 11 पोरं सुचवतो, लग्न जाहीर करा. हे तेच विधान आहे जे हाकेंनी केलंय आणि ज्यामुळे आता मराठा समाज त्यांच्या विरोधात मोठ्या प्रमाणात आक्रमक झालाय. पण यावरून प्रश्न निर्माण होतोय की आरक्षणाची ही लढाई खरंच वैयक्तिक पातळीवर सुरू आहे का? या सगळ्यामुळे मराठा विरुद्ध ओबीसी वाद हा चिघळू शकतो अशी चिन्ह दिसतात. याचं कारण ठरतंय ते म्हणजे लक्ष्मण हाके यांनी केलेलं हे विधान. खरं तर मी उल्लेख केला ते केल्यानंतर सध्या मराठा विरुद्ध ओबीसी यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप सुरू असून अनेकांनी यावर आक्रमक भूमिका घेतल्याचं पाहायला मिळतंय. नेमकं लक्ष्मण हाके काय म्हणालेत, त्यांच्या या विधानावर उत्तर देताना मनोज जरांगे आणि बाकीच्या नेत्यांचं मत काय आहे आणि हे प्रकरण पुढे जाऊन खरंच चिघळू शकतं का? चला या सगळ्याबद्दलच बोलूयात. नमस्कार, मी संजना, cut to cut मध्ये आपलं स्वागत. मराठा आरक्षणाच्या मागण्यांच्या पार्श्वभूमीवर मनोज जरांगेंनी मुंबईकडे कूच केली, आझाद मैदानावर आंदोलन केलं, त्यांच्या मागण्या मान्य करून GR काढण्यात आला, हैदराबाद गॅजेट लागू करण्यासंदर्भात GR काढण्यात आला, त्याची प्रक्रियाही सुरू झाली. मात्र आता ओबीसी नेत्यांकडून या सगळ्या गोष्टींसाठी विरोध सुरू झालाय. ओबीसी आरक्षणासाठी, त्या वाचवण्यासाठी लक्ष्मण हाके अनेक सभा घेतात, सरकारच्या विरोधात बोलतात. अनेकदा छगन भुजबळ, धनंजय मुंडे, पंकजा मुंडे ओबीसींचे जे नेते आहेत ज्यांच्या सभा झाल्या त्या व्यासपीठावर अनेकदा लक्ष्मण हाके वारंवार दिसून आले. त्यामुळे ओबीसींच्या आरक्षणासाठी लढणारा नेता असं त्यांना म्हणलं जाऊ लागलं. मध्यंतरी लक्ष्मण हाके आणि मनोज जरांगे यांचे वादही सुरू झाले होते. आता हा जो GR निघाला हैदराबाद गॅजेटचा, तो GR निघाल्यानंतर लक्ष्मण हाके यांनी देखील या गोष्टीचा विरोध केला, सभा घ्यायला लागले. आणि या सभेच्या दरम्यान जसं मी व्हिडिओत उल्लेख केला त्याप्रमाणे मराठा आमचं आरक्षण घेतायत, ओबीसींच्या आरक्षणात घुसतायत असं मत ओबीसींचं आहे, ज्यामुळे ओबीसींच्या आरक्षणावर गदा येईल असं ओबीसींच्या नेत्यांचं मत आहे. त्यामुळे मराठा आरक्षणा समाजाला ओबीसी आरक्षण नको, स्वतंत्र आरक्षण द्या अशी त्यांची भूमिका आहे. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ओबीसी विरुद्ध मराठा हा वाद बीडमध्ये वारंवार प्रामुख्यानं अधोरेखित करण्यात आला होता. मग ती लोकसभा असो, विधानसभा असो किंवा नुकताच पोस्टरवरून झालेला वाद असो. याच पार्श्वभूमीवर बीड जिल्ह्यातल्या गेवराई तालुक्यातील शृंगारवाडी फाटा येथे ओबीसींच्या एका सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. आणि याच सभेत बोलताना लक्ष्मण हाके यांनी केलेलं विधान सध्या वादग्रस्त ठरते. लक्ष्मण हाके काय म्हणालेत ते आधी बघूयात. कुणबी सर्टिफिकेटच्या द्वारे तुम्ही ओबीसी मध्ये आलेला आहात, आता आमच्यातली क्वालिफाईड 11 पोरं आम्ही शोधतो. आता पहिल्यांदा 11 विवाह आपल्या आपल्यात करूया. तुम्ही आमच्यात आलेला आहात, 11 विवाह केले पाहिजेत की नाही केले पाहिजेत? आता काही जातपात राहिली आहे का? आता सगळे सोयरे राहिली आहेत का? आता पाटील, 96 कोळी, क्षत्रिय राहिलेत का? आता पहिल्यांदा 11 विवाह जारी करा, आमच्याकडे 11 पोरं आहेत बरं का.
असं विधान लक्ष्मण हाके यांनी केले. आता बघा, ही जी विधान आहे ती हाके किंवा नवनाथ वाघमारे स्वतःहून करतायत असं नाही, कारण आम्हाला बोलण्यासाठी मर्यादा आहेत, मात्र तुम्ही बोला असं आम्हाला नेत्यांनीच सांगितलंय असं खुद्द एका सभेत बोलताना वाघमारे यांनी सांगितलं होतं. त्यामुळे हाके ही जी विधानं करतायत ती ओबीसी नेत्यांच्या मतानुसार येत आहेत असा आरोप देखील या विधानावर उत्तर देताना मनोज जरांगे यांनी केलाय. जरांगे काय म्हणाले ते देखील पाहूयात. तुमच्या लेकीबाळी मी माझ्या लेकीबाळीप्रमाणे समजतो. अजित पवारांचे दोन कार्यकर्ते धनंजय मुंडे आणि छगन भुजबळ यांनी त्यांना हाताखाली धरले. त्यांना काही बोलता येत नाही म्हणून ते यांच्या तोंडून त्यांची भाषा वधवून घेतात, परंतु लक्ष्मण हाके यांच्या ते काही लक्षात येत नाही. गरीब धनगर समाज बांधवांच्या हे लक्षात आलेलं आहे असं म्हणत जरांगेंनी या विधानावर संताप व्यक्त केला. यावरच बोलताना सुरेश धस यांनी नवीन विधान करून वाद वाढवणार नसल्याचं म्हणत लगेच सगळे मराठा कुणबीत गेले असं नाहीये, आंतरजातीय विवाह होत नाहीत का? ज्याचं ज्याला पटतं त्याचं चालू आहे. प्रत्येक वेळी अक्रस्ताळेपणा करण्याचा त्यांचा प्रयत्न दिसतो आणि तो थांबवला पाहिजे, अशी प्रतिक्रिया सुरेश धस यांनी माध्यमांशी बोलताना दिली. मराठा समाजातील आंदोलनाचे नेते गंगाधर काळकुटे यांनीही हाके यांच्यावर थेट निशाणा साधला. हाके यांनी मॅरेज ब्युरो सुरू केलाय का अशी वादग्रस्त वक्तव्य करण्यापेक्षा आत्मपरीक्षण करावं, समाजात तणाव निर्माण करणारे विधानं करू नयेत. लक्ष्मण हाके दिसतील तिथं त्याला ठोकू, रस्त्यावर टोकाचा संघर्ष होईल, मराठा समाजाबद्दल खालच्या भाषेत बोलू नये असा कडक इशाराही यावेळी काळकुटे यांनी दिला. लक्ष्मण हाकेंच्या या विधानानंतर आक्रमक भूमिका पाहायला मिळाली, अनेक प्रतिक्रिया उमटलेल्या पाहायला मिळाल्या आणि म्हणूनच त्यांच्या या विधानामुळे हाकेंच्या विरोधात तलवाडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. खरं तर अनेक विधानांवर जेव्हा टीका व्हायला सुरुवात झाली तेव्हा हाके पुढे आले. त्यांनी आपलं जे विधान केलंय त्यावर प्रतिक्रिया देत स्पष्टीकरण दिले. ते म्हणाले, आंतरजातीय विवाहाचा प्रस्ताव मांडला तर शिव्यांची लाखोली वाहिली जाते. मागासले पण मागून मिळत नसतं तर ते जन्मानं येतं. त्या त्या मागास जातीत जन्म झाल्याने आमच्या पिढ्यांनी शेकडो वर्ष सामाजिक भेदभाव सहन केला. तुम्हाला सामाजिकदृष्ट्या मागास व्हायचंय ना, तर मग सामाजिक मागासांचे हार्ट्स पार करावेच लागतील ना. शिव्या देऊन, जीवे मारण्याची धमकी देऊन कसं चालेल बरं, अशी प्रतिक्रिया यावर हाकेंनी म्हणजे त्यांच्यावर होणाऱ्या टीकेवर प्रतिक्रिया देताना असं विधान केले. हाकेंच्या या प्रतिक्रियेवर तुमचं मत काय? कमेंटमध्ये तुमचे विचार आम्हाला नक्की सांगा. खरं तर बीडमध्ये ओबीसी आणि मराठा या दोन समाजामधील वाद हा काही नवीन नाही आहे. सुरुवातीपासून मग तो राजकारणापासून, मग तो कधी आंदोलनातून पुढे आला. खरं तर त्यावर आपण बोलायलाच नको. मात्र आता लक्ष्मण हाके यांच्या विधानामुळं पुन्हा आणि बीडमध्येच त्यांनी हे विधान केल्यामुळं या दोन समाजामध्ये जो आधीचाच तणाव निर्माण झालाय तो पुन्हा वाढेल का, हा खरा प्रश्न आहे.
एखादा नेता जेव्हा आपल्या समाजासाठी लढतो तेव्हा त्यांना आपल्या मागण्या, आपल्या प्रश्नावर ठामपणे बोलणं गरजेचंच आहे आणि ते बोलायलाच हवं हे सगळ्यांना मान्य आहे. पण दुर्दैवानं असं होतंय की अनेकदा ही जी लढाई आहे ती वैयक्तिक पातळीवर वळताना दिसते. महाराष्ट्रातलं सध्याचं आंदोलनही त्याच पद्धतीचं सुरू आहे का? मग ते कोणतंही आंदोलन असो, ते ओबीसी असो, ते मराठा असो, ते बंजारांच्या आरक्षणासाठी असो किंवा कोणासाठी, मग ते असंच सुरू आहे का? वैयक्तिक पातळीवर ते जात आहे का? नको असताना, गरज नसताना राजकारण त्यात घुसतंय का? असे अनेक प्रश्न या दरम्यान उपस्थित होतात. आरक्षणाची ही लढाई कधी कधी समाजाच्या व्यापक हिताऐवजी वैयक्तिक विधानांभोवती फिरताना दिसते. लक्ष्मण हाके यांच्या या विधानावर, त्याला दिलेल्या मनोज जरांगेंच्या प्रत्युत्तरावर परत लक्ष्मण हाकेंनी त्यांच्यावर जी टीका होते त्याला उत्तर देताना जे विधान केले, जे स्पष्टीकरण केले, त्यावर या सगळ्यावर एक नागरिक म्हणून तुमचं मत काय? आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून कट टू कटला सबस्क्राईब करा.